नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. आज तारीख आहे 15/11/2025. तर आज बघतो आहे आपण मका बाजार भाव काय आहे ते बघूया चला. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील.
19 रुपये, 20 रुपये, 16 21 22, 23 24, 16 25 26, 27 28, 29 21, 16 31 32, 33 34, 16 35 36, 37 38, 39 40 रुपये, 16 40 1 40 2 16 40 3 200 रुपये, 15 50 रुपये, 51 रुपये, 1500 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 15 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 15 45 46, 15 47 48, 15 51, 60, 15 60, 15 65, 65 दोन्ही करे. हा दोन्ही करा. 15 66, दोन्ही बरं का. 15 67.
काय भाव गेले दादा मका? 1640. कुठले तुम्ही? कोटखेडा. किती बाकी आहे मका अजून? किती दिवस झाले काढून?
3 दिवस.
3 दिवस. काय भाव गेली मका? 40. कुठले तुम्ही? गेली मका?
1500.
1500 रुपये. कुठले तुम्ही? नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस झाले.
ते काका मका 1450. कुठले तुम्ही? निमगाव माड. किती दिवस झाले मका काढून? 2 दिवस. काका काय भाव गेली? 1601. कुठले तुम्ही? सावरगाव. कुठले बियाणं होतं?
आठ घंटा.
काका काय भाव गेली माका? काय भाव गेली? 1300 रुपये. कुठले तुम्ही? बाबळगाव. किती दिवस झाले माका काढून? 1300. काय भाव गेले दादा माका? 1589. कुठले तुम्ही? लांबडा. किती दिवस झाले माका काढून? आजच काढले. माका
1669.
1669. कुठले तुम्ही? निमगाव. किती दिवस झाले माका काढून?
8 दिवस.
8 दिवस.
भाव गेली काका मका?
मका गेली 1758 रुपये.
1758.
निमगाव मड लपडीची.
लबडे.
हो.
किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 4-5 दिवस झाले.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव झाले?
2000ची अपेक्षा होती, पण आता मार्केटच नाही, काय करणार त्याला?
काय सरकार लक्ष देईना, काय आता अवघड आहे.
काय भाव गेला दादा मका? 1500. कुठले तुम्ही? बरोबर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवसात, सोडून 2 महिने झाले, काढून 8 दिवस झाले.
सोडून 2 महिने झाले, काढून 8 दिवस झाले. काय अपेक्षा होती तुमची?
आम्हाला वाटत होतं 16, 16.5 जाईल.
मग आता
मग आता काय करणार?
काय भाव गेली?
कायला ते रिकामे काम आहे.
काय भाव गेली दादा मका?
1563.
1563. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले मका काढून?
10 एक दिवस झाले.
10 एक दिवस.
10 दिवस.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
अपेक्षा गंज होती, पण मग आता कमी झाले ना.
मग आता द्यायची की न्यायची?
काय देऊन टाकू आता.
काका मका?
1546.
1546. कुठले तुम्ही?
बळेगाव.
बळेगाव. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
भाव गेली मका?
1552.
हा?
1552.
1552. कुठले तुम्ही? कुसमडी. किती दिवस झाले काढून मग? 8 दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती? काय भाव अपेक्षा होती?
1900 रुपये झाले पाहिजे, 1900.
मग आता
काय आता?
लागवड बिवगड खातबीत धरून काय खर्च आला एकरला?
शेत राहिले शेत. तुम्ही व्हिडिओ कॉल राहिले, मी सांगतो शेत राहिले याच्यामध्ये.
बरोबर. एकरी 35,000 रुपये, 30,000 रुपये खर्च येऊ राहिला.
काय?
बरोबर.
कमीत कमी मका 2000 रुपये गेले तर पैसे राहत.
मग
याच्यामध्ये काय शेत राहतात का?
बरोबर.
तुम्ही टाका व्हिडिओ युट्यूबला, टाका कुठं.
बोला बोला तुम्ही.
बोला बोला.
हे सरकार भाडकाऊच्या पोटचं आहे हा.
बरोबर, शेतकऱ्याला मानधन दिलं पाहिजे.
हे भाडकाऊच्या पोटचं आहे सरकार. हे बीजेपी उलटून घातला पाहिजे आता. या आईची गाण शेतकऱ्याची एका एक बाजूचं नाही ती, शेतकऱ्याची एकाही बाजूचं नाही ती. त्याच्या आईची गांड धरती ती. न कांद्याला भाव, न मक्काला भाव, न कापसाला भाव. या आईची गांड काय शेट उपटून खायचे काय?
येईन बघा, तुम्हाला सबस्क्राईब केलेलं. बाबा, काय भाव गेली माका?
1705.
1705. कुठले तुम्ही? हा,
कुठले पाहिजे तुम्हाला? गवंडगावचे.
किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 5 दिवस झाले.
5 दिवस.
एकरी काय खर्च आला मकाला? एकरीला काय खर्च आला खाद बीत धरून?
एकरीचा आमचा शेतकऱ्याचं का एवढं टोटल राहतं का दादा?
नाही नाही, तरी पण.
सोंगायचा का बाब्याचा का तुम्ही नांगटीचा का कायचा कायचा खर्च टिपत्या? खर्च जर टिपला ना शेतकरी जगू शकत नाही.
बरं बरं.
जगल का? जर त्याला जर समजा सगळं टोटल काढलं तर हे रिकामच घरी जाणार आहे. हा?
गेली मका?
1751.
1751. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून? मका काढून किती दिवस झाले?
सकाळी काढली.
आज सकाळी काढली. सोलून किती दिवस झाले?
3 दिवस झाले तुम्ही.
काय भाव गेली?
1600 रुपये.
1600 रुपये.
कपडे बरोबर नाही हो.
काय भाव गेली दादा मका?
1600 रुपये, 50 रुपये गेली.
1650. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून त्याचे 12 दिवस झाले.
12 दिवस. एकरीला काय खर्च आला?
इकरीला भरपूर खर्च येतो.
तरी काय आला?
गाडी भाडं येतं, त्याच्यानंतर आता काय अडत आहे काय 1000 रुपये.
मग आता तुमची काय अपेक्षा होती, काय भाव जायला पण?
आमची अपेक्षा 2000 रुपये.
100 रुपये पोत काढायचंय ते सांग ना.
काढायचंय ते काय विचारते शेतकऱ्याचं? शेतकऱ्याचं काहीच विचारू नका आता सध्या. फक्त आणायचं आणि आणून घालायचं.
गेली मका?
बाबा नुसते शॅम्पल देत होते. शॅम्पलच देत होते बाबा ना, आकडा कुठे ऐकलं?
आकडा नाही ऐकलं बाबा.
1523.
31 रुपये.
काय भाव गेले दादा मका?
1572.
1572. कुठले तुम्ही? रेंदाळा. किती दिवस झाले मका काढून?
5-6 दिवस.
का काय भाव गेली मका?
गेली भाऊ 1500.
1500. कुठले तुम्ही?
हा.
कुठले? रेंदाळा.
शेतकऱ्याचा फुटा ठोकला रे आता चांगला, आता चांगला फुटा ठोकला मला शेतकऱ्याचा. हा. त्यांच्याकडे अजून पावती दिलीच नाही.
1601 रुपया, 16, 16 रुपये, 17 रुपये, 18, 16 18, 16 20, 16 20, 16 20,
गेली दादा मका?
1620.
1620. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8-10 दिवस. हा, काय झालं?
भाजपचं सरकार आलं त्याच्यामुळे खेळायला.
<laughs> गेले काका मका? 16.5. कुठले तुम्ही? तांबडा. किती दिवस झाले मका काढून? 2-3 दिवस.
हो गेला दादा मका?
1630.
1630. कुठले तुम्ही?
दामोड्याचे.
दामोडा. मका 1600 रुपये. कुठले तुम्ही? दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
सकाळी काढली.
सकाळी काढली.
काय 1611 रुपये. 16, 12, 13, 1651, 52, 53, 54, 55, 16 45, 55, 16 45, यांचे का?
काय भाव गेला दादा मका? काय भाव गेले काका मका?
1426 गेली.
1426. कुठले तुम्ही? कुठले?
दामोडा.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
मका 3 दिवस.
3 दिवस. भाव गेले काका मका?
हे काय 1100 रुपये.
1100 रुपये. कुठले तुम्ही?
येवल्याचेच.
काका, काय भाव गेली मका?
1365.
1365. कुठले तुम्ही?
इथलेच आहे, येवला.
येवला. किती दिवस झाले मका काढून?
आत्ता काढली, काढून लगेच मार्केटला चालली.
काढून लगेच मार्केटला आणले हो. मग भाव?
भाव 1300 चांगला गेला ना.
मनासारखा भेटलो?
नाही, एवढा खास नाही भेटला, पण बरं आहे.
बरं नाही पेक्षा बरं आहे.
1000च्या वर पाहिजे.
हा. गेला दादा मका?
1575.
1575. कुठले तुम्ही?
सुकी.
सुकी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 5 दिवस झाले.
5 दिवस. काय अपेक्षा होती तुमची?
काय जाईल बा 17-18 तरी. हे असं चाललं कसं राहायचं शेतकऱ्याचं सगळं मरणच आहे आता. कांद्याला विचारी ना, लाल कांदे काढून पडेल घरी.
काढले का?
लाल कांदे 8 दिवस झाले कापून. ते मार्केटला आणायचे तर जाते 400 रुपये पिंपळगावला. आता गाडी भाडं द्यायचं का मजुराचे द्यायचे का असेच ठेवायचे?
दादा.
हा, काय भाव गेली मका?
1583.
1583. कुठले तुम्ही?
साबरवाडी.
साबरवाडी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 10 दिवस झाले.
10 दिवस.
वाढले ना कडक पाहून घ्या ना.
भाव गेली मका?
1631.
1631. कुठले तुम्ही? सावरगाव. किती दिवस झाले मका काढून? दुपारी काढून लगेच मार्केटला आणले. भेटला का भाव? काय भाव तुम्हाला? तुमची काय अपेक्षा होती मग आता?
आता काय मार्केटच दिवस आहे.
काय भाव गेला दादा मका?
आलेच का तुम्ही? तो सांगा याला. 1292.
1292. कुठले तुम्ही? किती दिवस झाले दादा मका काढून?
आता अर्धा तास झाला दिले ते काय म्हणताय काढून काढून हो.
म्हणजे तुम्ही घ्या टिंगल घ्या आमची गरीब.
नाही, बस.
भाव गेले दादा मका?
1702.
1702. कुठले तुम्ही? निमगाव. किती दिवस झाले मका काढून?
सकाळी काढले ना, आता लगेच आणली.
काय अपेक्षा होती तुमची?
2000 2100 असा भाव भेटला पाहिला असता, पण आम्हाला काय 1700 रुपयेच भेटला.
मग आता?
सरकारकडे काय आमचं काय लक्ष नाही भाव असं.
बरोबर. काय भाव गेली मका?
काय भाव गेली? 1528. कुठले तुम्ही? चिचोंडी. किती दिवस झाले माका काढून? काय भाव गेले दादा माका? 1650. कुठले तुम्ही? लांबडा. किती दिवस झाले माका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं? आडवंटा. काय भाव गेले दादा माका?
1776.
1776. कुठले तुम्ही? साबरवाडी. किती दिवस झाले माका काढून?
8 एक दिवस झाले.
काय भाव गेले? 1776. गेले काका माका?
1650.
1650. कुठले तुम्ही?
लिमगाव.
निमगाव माड. किती दिवस झाले माका काढून?
15 दिवस झाले.
15 दिवस.
15 दिवस.
काय भाव गेले दादा माका?
1575.
1575. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी.
गणेशपूर सुकी. किती दिवस झाले माका काढून?
5 दिवस झाले.
5 दिवस. का?
1687.
97.
1697. कुठले तुम्ही?
गणेशपूर.
गणेशपूर. किती दिवस झाले माका काढून?
काढून 4 दिवस.
4 दिवस. भाव गेले माका?
1551.
1551. कुठले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी. किती दिवस झाले माका काढून?
7-8 दिवस झाले.
7-8 दिवस. काय अपेक्षा होती तुमची?
होती 1800 1900.
मग आता?
काय घरी न्यावं काय ती?
दादा माका काय भाव गेले?
1561 गेली माका.
1561. कुठले तुम्ही?
मी सावरगावचे.
सावरगाव. किती दिवस?
1618 गेली.
1618. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 8 दिवस झाले. मार्केट ताजी काढली तेच भाव जात होते ना, आता तेच भाव राहिले.
मग काय? हा मग
एक तर बाजार भाव कमी आहे, पैसे एक तर 8-8 दिवस देते नाही, अवघड आहे सगळं.
हा.
हे खादी कांद्याच्या बाहेरच्या लागण्याचे न्यायचे त्याचे पैसे कसं काय द्यावं?
1400 1500 रुपये मका जाऊ राहिली. काय करून राहिली मका?
एकरी काय खर्च येतो?
एकरी खर्च काढला तर कमीत कमी 17,000 ते 18,000 रुपये मकाचा खर्च आहे.
काय करणार, एकरी खर्च लय हो यंदा यंदा
खर्चाचा हिशोब जर काढला तर काहीच परवडत नाही मग.
5,000 रुपये पेरायचे.
बियाणं हे खादी सगळं जर खर्च काढला मका पार मशीन सगळं तर 20 ते 22 हजार रुपये पर्यंत खर्च जातो मका.
मग काय
मार्केट आलं
यंदा काही नाही.
काही नाही यंदा काय.
काय भाव गेला दादा माका?
1550.
1550. कुठले तुम्ही? राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
8 दिवस.
8 दिवस.
1500 रुपये, 1515 रुपये.
15 15 15 16 17 18 15 21 रुपये 15 25 26
हो, लय भारी माल आहे. माल आहे भारी माल. 21 करा.
75. 15 75, नाही 15 75, 76, 77, 78, 79, 80 रुपये, 15 90 रुपये, 91 रुपये, 15 95 95 95 15 15 95 ते महावीरकर.
माल भारी आहे.
होईल दादा मका?
गेली 1595 रुपये.
1595.
हा.
कुठले तुम्ही?
वैजापूर.
वैजापूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 2 दिवस झाले.
दादा मका काय भाव गेले मका? 1521. कुठले तुम्ही? वैभूती. किती दिवस झाले मका काढून? 8 दिवस.